मस्त सर्व नऊवारी घालून आपले पारंपरिक पद्धत नऊवारी. होडीतून गणपती बाप्पा आमचं इलो गोव्यावरून आणि विसर्जनला. काका काय करता? आई काय करता? अरे वा, लसूण सोलता. तर मामद्याची जोरदार आज तयारी चालू हा, ते तुमका दाखवते आता. चला, मामद्याची आमची जेवणाची जोरदार तयारी चालू हा, तुम्ही बघू शकतास. हे अशी तयारी चालू हा. हे सर्व आमचे वहिनी आहेत त्यांनी, हो वहिनी, नागेशचे आमचे मिसेस, आमची वहिनी. आणि तर आमच्या गणपतीची आरती होईल. सर्वजण येले आमचे काका भाऊ सर्वजण जमले आहेत. आणि आमच्या गणपतीच्या दर्शनाक आमचे सबस्क्रायबर पण इले आहेत. काय नाही इलाज, गाव सांगा. वाघोटनचे आमचे सबस्क्रायबर आहेत. आणि नाव पण सांगा आमच्या एका व्हिडिओला. नाव सांग तुझा. ओम. तसे इलस. आता आरती होईल, आरती करून जावा. हा, तर मंडळी आता आरती होईल थोड्याच वेळात. तो मोरया. आमच्या मामद्याची तयारी दाखवतोय कितपर्यंत झाली या, बघूया मामद्याची तयारी कितपर्यंत झाली आहे ती. ए तुमचं काय हा? ए मस्ती नको.
हे सगळ्यांनी आपलं पात्र परिचय द्या, प्रत्येकाचं नाव सांगा.
हा काय काय आता ए, खिरीची तयारी.
चला.
हा खिरी, हा खिरीसाठी गुळ चालू हा हय पण. आणि कोबीची भाजी हा,
जरा दूर या देवडमधून उघडी आहे रामचंद्र.
त्याच्यानंतर खोबऱ्याचा चालू हा काम. आणि ही वरण. आणि आमच्या आज हा छोले, छोल्याचा सांबार आज.
तर आता तयारी बऱ्यापैकी होत चालली आहे. चला तर मंडळी, आता मामद्याची सुरुवात होता. आमचे जेवणकरी बसले आहेत दोघे जण आणि हर्षल वाडू खा आमचो खास आज वाडपी आणि आम्ही पण वाढणार आहोत सर्वजण. चला.
ताटामध्ये. महादेव.
हे काय काय आहे नागेश, खीर नको ना? तर मंडळी, आता मी जेवतोय आणि जेवणात काय काय आहे, आमचा मामदा तर सर्व दाखवते तुमका. येवा जेव. मामद्याचा स्पेशल जेवण, वरण भात, छोले, त्याच्यानंतर पावट्याची भाजी, पावटा बटाटा आणि कोबी आणि डाळ आणि पापड आणि लोणचा. पण मी लोणचा घेतलाही नाही. तर आता आम्ही जेवतो, बाकीचे सर्व जेवलं, मी वाढलं आणि आता आमचे सर्व बंधू काका बिका सर्व जेवणार आणि मी जेवतोय. येवा जेव. अरे अरे, आमचे मुंबईवरना सदरे इले आहेत, बघू शकतास. कोयंडे बंधू महागणपती आणि ह्यो कलर हा सदऱ्यांचो. हे माझो, मनीष, गंधर्व, पप्पांचो आणि आबाचो, 5 जणांचे आमचे सदरे आहेत. ते संध्याकाळी आम्ही घालणार सर्व आणि मग तुमका दाखवणार. चला ए गंधर्व, कसं वाटतं?
काका पण फुल रेडी आहे.
रेडी आहे ना? म्हणजे कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, कोयंडे बंधू सदरो बिद्रो घालून फुल रेडी. आबा पण, किशोर, आमचे पप्पा, आई, बाबू काका, अनिल काका आणि आमचे आजोबा पाटील, तसंच मकरंद खास अनंत चतुर्थीसाठी स्पेशल इलो गणपतीसाठी. आणि आमचं हर्षल पण सदरो बिद्रो घालून आणि अधीश पण एकदम सदरो बिद्रो घालून रेडी. अरे अनुशेठ. तर मंडळी, आम्ही चाललो आता गणपती आणू सर्व आणि झाजम बंधू गणपतीची पूजा चालू आहे. मस्तपैकी सर्व सजले धजले सर्वजण. अरे संदेश, सर्व नऊवारी घालून आपले पारंपरिक पद्धत नऊवारी. झाजम बंधू फुल आदेश. हा मस्त सर्व सजले. अरे जितो आपला दोस्त, अरे राजू, अरे भारी रे, व्हाईट एकदम. आणि पराडकर बंधू पण मस्तपैकी आणि आमचे तारी बंधू पण आणि पराडकर बंधू पण मस्तपैकी व्हाईट मध्ये सजले आहेत. भाऊ काय मंड्या, ए आई करा सर्वांनी. गणपती बाप्पा. मस्त. चला आता आम्ही गणपती आणूक चाललो. चला.
आता काय करायचं आहे, प्रत्येकाने आपापलं नाव लिहून घ्यायचं आहे. एक आपण भाग्यवान विजेता या आता जी सगळी उपस्थित मंडळी आहे, महिला मंडळ, तर त्यातून एक ते नाव आपण काढणार आहोत आणि ज्याचं नाव येईल त्याला ती साडी पैठणी देण्यात येणार आहे.
एकच करायचं, एकच. बस, नाव नाव बघ काय वाचून सांगा. काय असेल, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं नाव असेल? महिला वाटतं का कोणाला तुम्हाला, कोणाला आपलं नाव आलं असेल असं कोणाला वाटतंय? कोणाला वाटतंय? कोणाला वाटतंय? रेश्मा झागम.
रेश्मा दादा
रेश्मा झागम या इकडे या. सन्माननीय बघा, गणपती बाप्पाने कसा मान दिला आहे. म्हणजे पहिला कार्यक्रम ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद महत्वाचा असतो. तुम्ही जास्तीत जास्त नावं दिलात तर खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम तो हाही संपन्न स्वीकार करावा.
मोरया, मोरया.
माईक कोंडे, धन्यवाद. आपण आता प्रस्थान करूया पाटलांच्या संमतीने. धन्यवाद. जय हिंद.
हा, मजा आली त्याची चॉकलेट.
स्पर्धेची पारितोषिक आमच्याकडे नावं आहेत, पण आता वेळेअभावी.
तर मंडळी, आमच्या गणपतीसाठी विसर्जन रथ तयार केलेलो हा. थोड्याच वेळात रथात आमचा गणपती बसणार आणि मग आम्ही जाणार पुढे विसर्जन करू खाडीत. चला गणपती बाप्पा मोरया.
हे जागा नाही होणार आहे तिकडे.
हा जबरदस्त. अरे बापरे मस्त. आणि बच्चा कंपनी आहे मस्त आहे की फटाक्याचा आनंद घेतात.
टा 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 टा.
या.
एवढे फटाके आहेत की जेटेपर्यंत आपण लावत जाऊ शकतो.
हो एवढे फटाके आहेत, वा मस्त.
पूर्ण बॉक्स गोंत
ए सांभाळू ना पण, ए हात बीत मनीष, आणि हात सांभाळ. ए आमचं बाय रोड चाललो गणपती आणि आमचं दुसरं गणपती चाललो हा होडीन, ते बघू शकतास असं चाललो हा होडीतून. तर मंडळी आमच्या गणपतीचो विसर्जन रथ तुमका दाखवतोय मस्त भारी पैकी. का उकडीचे मोदक थांब येतोय, हा हवे थांब येतोय. तर मंडळी आमच्या गणपतीचो विसर्जन रथ तुमका मी आता दाखवतोय मस्तपैकी. आमच्या बंधूंनी सर्वांनी सजवल्यानी हा मस्तपैकी, तो आम्ही तुमका दाखवतोय आता. बापा मोरया रे, अरे बापा मोरया रे. मंगल. तर मंडळी आम्ही आता जेटीवर इलो आणि आता हाय जेटीवर खाली सर्व गणपती उतरवणार आणि मग पाण्यात घेऊन जाणार. आमचे दोघे जण रेडी आहेत, पाण्यात उतरलेले आहेत. हे सर्व गणपती उतरवणार ना दोघेच? या भारीच. सावकाश रे, आपटशे नाही तो. थांबा, ते गर्दी
हा मग ए ज्यांचे गणपती आता विसर्जन झालं त्यांनी मोदक देवचे. हा मग आमका गावलंच नाही.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
हा मंडळी खाली या. ए वरची खाली या. हा वरची खाली या.
मोरया.
तर मंडळी आमच्या सर्व गणपतींचा आता मस्तपैकी विसर्जन झाला आणि आता आम्ही चाललो घरी. हो तर मनीष काय मजा केला की नाही? मनीषने जाम मजा केला, मस्त फटाके वाजवले आणि भरपूर शहर. आणि मंडळी आम्ही आता सर्व गणपतीचा विसर्जन करून येलो आणि कधीच 11 दिवस गेले समजलाच नाही. खूप मस्त दिवस गेले होते, 11 दिवस लय मजा केलो आम्ही. आणि आता झाला सर्व विसर्जन आणि आता आम्ही घरी जाणार, जेवणार आणि मग डेकोरेशन सोडणार आहोत.
आरती करणार, ऋषींची आरती, ऋषींची आरती करणार.
हा आरती करणार पहिले आधी, हा पहिले आधी पहिले ऋषीची आरती करणार आणि मग जेवणार आणि मग सर्व डेकोरेशन सोडणार आहोत. ए जाऊ नको कोणी डेकोरेशन सोडूचा. हा
चार चार काय शूट लावले.
काय काय चार काय आले
मोठे लावले.
होय. तर मनीष म्हणता मी 4 स्काय शॉट लावलंय मोठे म्हणता. माईची मजा झाली या. तर मंडळी चला आम्ही जातो आता घरी. चला.